सुनावणी झाली कोर्टाने असणार मेन क्रिमिनल रेट आहे त्याला असणार करायला सांगितलंय आणि जे ऍप्लिकेशन आम्ही एक सादर केलं होतं त्या ऍप्लिकेशन मधल्या प्रेयर जे आहेत म्हणजे जा मागणी जी आहे ती मेन ऍप्लिकेशन मध्ये अंतर्भूत करावा अशा कोर्टाने हे दिलं एक आठवड्यानंतर पुन्हा हे मॅटर हिअरिंगला होईल आणि मी अपेक्षा धरतो की त्या दिवशी ते फायनल होईल असं मी मागितलं त्या दिवशी काय तुमची मागणी होती माझी मागणी दोन आहेत एक तर कायदा अपुरा आहे किंवा तो अपुरा असणारा कायदा दोन जण करू शकतात पूर्ण एक तर कोर्ट स्वतः किंवा लेजिस्लेचर जे आहे ते करू शकत तेव्हा ह्या दोन्ही पैकी असताना कोणीतरी तो कायदा पूर्ण केला तर इन्क्वायरी त्याची पुढे चालू होईल त्याच्याशिवाय ती इन्क्वायरी पुढे चालू होणार नाही अशी परिस्थिती आहे परंतु ज्या पद्धती पाहताय एक सहकार्याची भावना किंवा त्यासोबतच अनेक दिवसांपासून प्रयत्न करताय मग कुठं सहकार्य सरकार मा... अजिबात सहकार्य नाही जे सरकारी वकील आहेत त्या सरकारी वकिलांनी सुद्धा कोर्टामध्ये ऍडमिट केलं की याच्यामध्ये कमतरता आहे आणि त्या संदर्भातला असणार ती कमतरता काय आहे हे शास्त्राला कळवलेलं आहे पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की चीफ सेक्रेटरी आणि मुख्यमंत्री हे दोघंही त्या संदर्भात निर्णय घेत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे याच कोर्टासमोर आम्ही असताना आणलेली आहे किंवा पुढच्या वेळेस काय होतं ते आपण बघूया तुमची मागणी आमच्या मागणी म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष झाला <coughs> कायदा हा अपुरा आहे तो तो पूर्ण झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही लढत राहणार